मोजकी भाषण आहे, आपणची भूमिका सगळ्यांना ऐकायची. तरी बाशूभाई शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी सगळ्यांची इच्छा आहे खालूनच. बाशूभाईंना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं. या ठिकाणी नामदेव बापू ताकवणे आणि दिगुना जेदे यांनी सांगितलं की बाबा आमचं नाही मनोगत झालं तरी चालेल. त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो.
आज चौफुला येथे आभार सभा रमेश अप्पांनी ठेवली. त्याचे अध्यक्ष अप्पासाहेब पवार, रमेश अप्पा, जमलेले बंधू आणि भगिनींनो, शनिवारी मतदान झालं, आपला निकाल झाला आणि अक्षरशः शनिवार आणि रविवार जेवलोच नव्हतो आणि रडत बसलो होतो. घरात बाहेर मी निघालो नव्हतो, कारण का एखादा गावात कुठं आनंदोत्सव असतो ना, तसं काय नव्हतं. एक भूत सैतान लोक नाचते, ऐसा वो गाव में नाच रहे थे. अप्पा, हे भूत सैतान आता मी बघतोय. मी जाऊन शहरातून जरा एक 5-25 लोकांना फोन केलं तर बाबा अपने को आभार सभा को जाने का चलो, आभार सभा को जाने का चलो. मी इकडं पुण्याला गेलो आहे, मी तिकडे गेलो आहे, मी इकडे गेलो आहे, मी तिकडे गेलो आहे, असं उडवाउडीचे उत्तरं देऊन माणसं, मला वाटलं होतं की शहर तरी माणसं आपल्या जाऊन शहरातून निघतील आणि 5-25 माणसं निघाले आमच्या संग आणि जी अपेक्षा होती नाही झाली. त्याला कारण हेच आहे आप्पा, का आदमी तो आता साधा आमदार असताना आमच्यासारख्याला 2009मध्ये एक वेळा आणि 2022मध्ये एक वेळा विनाकारण 3 महिने 2 दिवस एक वेळा 27 दिवस आत ठेवतोय. तर आपण हे मंत्री झाल्यावर आपली काय हाल होईल, आपली काय अपेक्षा करेल म्हणून सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य आमचे पदाधिकारी आहेत ना, नगरसेवक म्हणा येते, ते घाबरून म्हणा का काय म्हणा, पण माझ्या हिशोबाने थोडं घाबरल्या मनस्थितीत दिसत होते. तर मला आपण हमारे गणेश दादा को ये बोलने का है की आपल्याला पुढं जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगर परिषद आहे, तर काही बी झालं आज तुम्ही लोकांनी थोडंसं ताकद नाही दिली ना तर ती आपलं असं वाटतंय, मला दिसतंय की चला बहुत डर गए इसे लग रहे हो, क्योंकि मी 35-40 वर्ष या माणसासंग घालवलं, अण्णासंग, कैलासवासी अण्णासंग घालवलं, पण असं राजकारण कधी नाही पाहिलं होतं की रमेश आप्पाने पूरे जिंदगी में मेरे 35-36 साल से देख रहा हूँ आदमी को, ये नहीं होगा किसका भला तो पूरे जिंदगी में एक फोन करके वो पुलिस स्टेशन को बोला भी नहीं, वो येवत रहो या दौंड रहो या पाटस रहो, ये इसको अंदर रखो कि उसको बाहर छोड़ो. और या छोटे मोटे बात को वो और हमारे दौंड में के कुछ लोग सरी का झूठे माटे केस करते रहते. केस को 2009 में अंदर बैठा, 2022 में बैठा और भी आगे बैठेगा, वो उसकी डर नहीं है. बात कहा थी गए बारी को तो हमारे घर में के लेडीज भी तीन लिए, छोकरा लिए, मेरी औरत लिए, कैसे इनके साथ इन लोग कौन से रास्ते को निकले, क्या निकल रहे, अप्पा काय कळाना. तुम्ही जे म्हणताय ना त्यात दम आहे का ते तिथं तीन देशाचे गृहमंत्र्याचे तीन सभा होते बुलढाणापाशी, त्यांनी ते देशाचे मालक आहे, मोदी साहेबांनंतर ते मालक आहे, आणि तीन सभा सोडून असं काय दिल्लीत काम होतं का बा तिथं ते बी गेले, पाठोपाठ पंतप्रधान बी गेले आणि त्यांनी बसून सरळ सरळ ती इस्रायल कंपनी म्हणा कोणती कंपनी संघ बसून एक काम केलेले. आणि एवढे मोठे मोठे माणसं कधी पडत असतात का? तर आपण आता सुरुवात त्यांची झालेली आप्पा दौंडमध्ये 1956पासून वलार समाज, वडार समाज का बाकीचे बुद्ध मातंग वगैरे समाज ते वडर गल्लीत आणि वलार गल्लीत राहतात. आत्ता त्यांना काहीतरी 97 नोटीस नगरपालिकेपासून, नगरपालिकेची निवडणूक झाली, निवडून आमदार आले आणि निवडून आले शनिवारी आणि त्यांना गुरुवारी नोटिसा गेल्या तर त्या जागा अशाशी संस्थेचे त्यांना खाली करा. साधारण 65-68 वर्षापासून राहणाऱ्या माणसाला इतक्या वर्ष कधी नोटीस नाही गेली, आत्ताच नोटीस जाते, याचा अर्थ काय? कुणाच्या मागे तरी कोण मंत्री म्हणा आमदार होणारा मंत्री म्हणा आमदार आहे म्हणून गोरगरिबावर त्यांनी अन्याय केला आहे. तर आपल्याला तुम्हाला ना आम्हाला तिथं जावं लागेल. तिथं जाऊन त्यांच्या संग एक दोन चार वकील देऊन त्यांचे घरं कसं राहतील, तर गोरगरीब आहे तिथं राहतील कसे, त्यासाठी आवाज उठवायला लागेल. आणि आप्पा तुमच्याकडे काही नसताना तुम्ही जिल्हा परिषद काढली, 6पैकी 5 जिल्हा परिषदेचे गट काढले, पंचायत समितीचे 14पैकी 12 तुम्ही काढले, नगरपालिका तुम्ही आप्पा तुमच्या एकट्याच्या जीवावर त्यांचे 6 आलते आमदारांचे ते प्रेमा कटरेचे आणि आपले 13-14 नगरसेवक आपण आणले तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून. तसंच ह्याच्या पुढे बी जाऊन तुम्ही आप्पा तीच भूमिका ठेवा, तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. हम हमारे घरवाले को तकलीफ नाही होई ना. मी वर्षात ह्या चालू वर्षात ते मंत्री झाले किंवा आमदार झाले त्याची देणे घेणे नाही, वर्षात आलेला कार्य करायला वर्षात मी 4-5 वेळा मी येरवड्याला मला पाठवलं तर माझी जाण्याची आत्ता बी तयारी आहे, मी त्याला भेट नाही. येतो प्रश्न कुठं, जब हमारे औरत बाल बच्चे की बात आई तो जरा थोडा आदमी विचार करता, बाकी काही संबंध येत नाही. आप्पा तुम्ही लढा, आम्ही सगळे हे बी जमलेले आणि खास करून आप्पा कुणी कुठं कमी पडलं, काय पडलं, त्याची निर्णय घेणे सरळ सरळ बैमानी झाली. 40 वर्षात कधी अशी निवडणूक तुम्ही आम्ही पाहिली नाही, तुम्ही तर 50 वर्षात नाही पाहिली. फक्त तुम्ही आलेल्या लोकांना, तुम्ही ना आम्ही कुणी आम्ही चुकत असेल तर आमच्यासाठी कुणी एक बी सिंगल माणूस येऊ नका, पण विनाकारण हे आलेले लोक म्हणा किंवा कुठले बी तालुक्यातले शहरातले विनाकारण तसं त्रास झाला तर आपल्याला सगळ्यांना तिथं जाऊन कायदेशीर मार्गाने ते पोलीस स्टेशन यवत असो, पाटस असो, दौंड असो, तिथं तोडून पडले तर आपलं पुढं जिल्हा परिषद बी आप्पा निघाल, पंचायत समिती बी निघाल, नगरपालिका बी निघाल. एवढं बोलतो, बोलायचं फार, पण तुम्हाला आप्पा बोलायचं, आप्पा पडून बोलायचं, रमेश आप्पांना बोलायचं, पण आप्पा तुम्हाला आणि गणेश दादा तुम्हाला म्हणतो, तुम्ही स्वतः एक हजार एक छोकरे लोग की टीम बनाओ और तुम लोग के साथ हम लोग म्हणजे वयस्कर जे माणसं आमच्यासारखे ते सगळं स्वतः तुमच्या मागं राहू. कुठं बी असो, ते काय कुणाच्या बापाचं यवत पोलीस स्टेशन नाही की कुणाच्या बापाचं दौंड पोलीस स्टेशन नाही का पाटस नाही, इथं तुम्ही आवाज उचलत राहू. बाकीसाठी आम्ही सगळे लोक तुमच्या मागं भक्कम राहू. आणि जशी तुम्ही आवाज उचलले तसे जे माणसं घाबरले ते परत बाहेर येऊन यांना आपली आपली जागा दाखवायसाठी राहतील. एवढं बोलून दोन शब्द पूर्ण करतो.